नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त खमंग चमचमीत अशी डाळ खिचडी. ही डाळ खिचडी कुकरमध्ये फक्त 15 मिनिटांमध्ये आपण करू शकतो. एखाद्या वेळेस आपल्याला संपूर्ण स्वयंपाक करण्याचा कंटाळा आला किंवा काहीतरी हलकं खावं वाटतंय, अशा वेळी आपण ही डाळ खिचडी अगदी झटपट करू शकतो. चवीला अप्रतिम लागणारी अशी ही डाळ खिचडीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. सोबतच आपण तोंडी लावण्यासाठी बटाटा फ्राय देखील करणार आहोत. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या पुलाव रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. डाळ खिचडी करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये 1 कप मूग डाळ आणि 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. इथं मी रोजच्या वापरातील कोलम तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही घरातील कोणताही तांदूळ घेऊ शकता. बासमती तुकडा घेतला तरीही चालेल किंवा कोणताही सुगंधी तांदूळ तुम्ही खिचडीसाठी वापरला तरीही चालेल. डाळ तांदूळ आपल्याला भिजत घालायची नाही आहे, फक्त 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून यातलं पाणी निथळून काढायचं आहे. डाळ खिचडी करण्यासाठी इथं मी गॅसवर कुकर गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालून 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही बटर घातलं तरीही चालेल, फक्त तूप घातलं किंवा फक्त तेल घातलं तरीही चालेल. तेल आणि तूप गरम होऊ द्या. तेल आणि तूप गरम झालं की यामध्ये 1 टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. राई फुलून आल्यानंतर अर्धा टीस्पून जिरं घालायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. इथं मी 7 ते 8 मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या अशा चॉपरमधून बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. आता आपण लसूण यामध्ये हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो मीडियम करायची आहे. असा आपण बारीक चिरून लसूण घातला म्हणजे खिचडीला छान चव येते. लसणीला हलका सोनेरी रंग आला म्हणजे यामध्ये 10 ते 12 ताजी कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं पण आपण थोडा वेळ परतून घेऊया. लसूण खूप जास्त वेळ परतायचा नाही आहे, करपला तर मग खिचडीची चव बिघडू शकते. आणि मग आपण यामध्ये 1 टीस्पून किसलेलं आलं घालूया. आलं मिनिटभर परतून घेऊया म्हणजे आल्याचा कच्चेपणा निघून जाईल. आलं परतून झालं की यामध्ये 2 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या मी अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. पाव टीस्पून हिंग घालायचा. हिंग मिरची यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करून कांदा छान मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा परतून झालाय बघा, मस्त मऊ झालाय, खूप जास्त करपू दिलेला नाहीये. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. 1 टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून घरगुती लाल तिखट. बस इतकेच मसाले आपण डाळ खिचडीसाठी वापरणार आहोत. आता आपण हे मसाले मिक्स करून घेऊया आणि मिनिटभर लो फ्लेमवर परतून घेऊया.
मसाले परतून झाले की यानंतर आपण यामध्ये जाडसर चिरलेला टोमॅटो घालायचा. इथे एक मोठा टोमॅटो मी जाडसर चिरून घेतला आहे. यानंतर मध्यम आकाराचा बटाटा सालं काढून अशा फोडी करून घेतल्या आहेत आणि अर्धा कप ताजे मटार घेतलेले आहेत. आता आपण सगळ्या भाज्या यामध्ये मिक्स करून घेऊया आणि मिनिटभर परतून घेऊया. तुम्हाला जर डाळ खिचडीमध्ये भाज्या आवडत नसतील तर तुम्ही फक्त मसाले घालून डाळ खिचडी करू शकता. भाज्या मिनिटभर परतून झाल्या की यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेले डाळ तांदूळ घालायचे आहेत. बघा, डाळ तांदूळातलं मी सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. आता आपण डाळ तांदूळ फक्त या भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. खूप जास्त वेळ परतायची गरज नाही आहे. सगळी साहित्य मिक्स करून झाले की यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. इथे मी 7 कप पाणी घेतलेलं आहे. आपण 1 कप मूग डाळ, 1 कप तांदूळ घेतले होते. 250 mlच्या कपने मी सगळी साहित्य मोजून घेतलेले आहेत. त्याच कपने मी 7 कप पाणी घेतले, म्हणजे 1 कपासाठी 3.5 कप पाणी इतकं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणतंही एक भांडं घ्या, त्यानेच डाळ तांदूळ मोजून घ्या आणि सेम भांड्याने पाणी वापरा. आधी आपण इथे 7 कप पाणी घातले, मग गरजेनुसार अजून पाणी घालू शकतो. चवीनुसार मीठ घालायचं, पुन्हा एक वेळ छान मिक्स करून घेऊया. आता आपण कुकरला झाकण लावायचं आहे आणि हाय फ्लेमवर 4 शिट्ट्या करून डाळ खिचडी शिजवून घ्यायची आहे. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ जाऊ द्यायची आणि मगच आपण झाकण काढणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण तोंडी लावण्यासाठी बटाटा फ्राय करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतले. त्यामध्ये पाव टीस्पून राई घालायची. राई छान फुलून आल्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानं अशी मी मध्ये 2 भाग करून घेतलेले आहेत. फोडणी परतून झाल्यावर उभा चिरलेला बटाटा घालायचा आहे. मी अशा पद्धतीने बटाटा चिरून घेतलेला आहे. फोडी जास्ती जाड किंवा पातळ केलेल्या नाही आहेत. 3 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून त्याची सालं काढून असे उभे चिरून घेतलेले आहेत. आपल्याला असेच उभे काप करून घ्यायचे आहेत. आता आपण चिरून घेतलेले बटाटे फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. बटाटा फ्राय अगदी 10 मिनिटात तयार होतो. आता आपण गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा किंचित वाढवायची आहे आणि यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी आपण झाकण काढूया आणि एक वेळ चमच्याने ढवळून घेऊया. बघा, तळाकडून हलके सोनेरी डाग पडलेले आहेत. आपल्याला 2-2 मिनिटांनी झाकण काढून असे ह्या बटाट्याच्या फोडी फिरवून घ्यायच्या आहेत. एक असं 2 वेळा करायचं, तोपर्यंत बटाटा चांगला शिजला जातो. आता आपण यावर पुन्हा झाकण ठेवूया. 5-6 मिनिटं झालेत. आता आपण झाकण काढूया. बघा, आपण घेतलेले बटाटे अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. हलका सोनेरी रंग आलेला आहे. 80 ते 90% शिजतील इतपत आपण बटाटे असे वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. आपण बटाटा शिजले काय बघूया. बघा, बटाटा अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपण मसाले घालूया. पाव टीस्पून हळद आणि 1 टीस्पून घरगुती लाल तिखट, 1 टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला. चवीनुसार मीठ घालायचं. आता आपण चमच्याने सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाट्याच्या सगळ्या फोडींना व्यवस्थित मसाला लागेल अशा पद्धतीने ढवळायचा आहे. फोडी चमच्याने कुस्करणार नाहीत म्हणून हलक्या हाताने ढवळायचं. अगदी 10 मिनिटांमध्ये बटाटा फ्राय तयार होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. बघा, मसाले अगदी सर्व फोडींना व्यवस्थित लागले गेलेत. आता आपण सगळ्या फोडी एकसारख्या करायच्या. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि फक्त 1-1.5 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं. साधारण 1 ते 1.5 मिनिटांनी झाकण काढूया आणि पुन्हा एकदा छान ढवळून घेऊया. गॅसची फ्लेम बंद करायची आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून झाली की आपला बटाटा फ्राय सर्विंगसाठी तयार आहे. मस्त घमघमाट सुटलाय, पाहता क्षणी खावा वाटतोय आणि मला स्वतःला तर अशा पद्धतीने केलेला बटाटा फ्राय प्रचंड आवडतो. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची पूर्ण वाफ जाऊ दिली आणि आता आपण झाकण काढूया. बघा, डाळ खिचडीला अगदी रंग सुरेख आलेला आहे आणि मस्त घमघमाट सुटला आहे. एक वेळ आता आपण तळापासून ढवळून बघूया. बघा, मस्त डाळ खिचडी अगदी मिळून आलेली आहे. तांदूळ आणि डाळ व्यवस्थित शिजले गेलेले आहेत, पण आपण यामध्ये घातलेलं पाणी थोडं कमी झालेलं आहे. घट्टसर अशी डाळ खिचडी झालेली आहे. डाळ खिचडी पातळ करण्यासाठी आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आधी मी अर्धा कप पाणी घालते. पाणी घालताना आपण कडकडीत गरम असलेलंच घालायचं आहे. आधी अर्धा कप पाणी मिक्स करून घेऊया. गरज लागलीच तर अजून थोडंसं पाणी घालायचं. गरजेनुसार पाणी घालायचं, जशी तुम्हाला डाळ खिचडी घट्टसर किंवा सैलसर आवडते त्यानुसार. आणि मग चव घेऊन बघायची आणि गरज असेल तर चवीनुसार मीठ घालायचं. बघा, मी थोडं थोडं करून 0.75 कप यामध्ये उकळतं पाणी घातलेलं आहे आणि मी डाळ खिचडीची अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. तुम्हाला जर यापेक्षा अजून सैलसर हवं असेल तर अजून थोडं पाणी घातलं तरीही चालेल. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आधी आपण 7 कप पाणी घातलं होतं आणि आता मी 0.75 कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे बरोबर 7.75 कप पाणी झालेलं आहे. तुम्हाला पाणी थोडंसं कमी अधिक लागू शकतं डाळीच्या आणि तांदूळाच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार. कोथिंबीर मिक्स करून झाली की आपली खिचडी सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम दाल खिचडी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. सोबतच आपण फ्राय केलेला बटाटा आणि आपल्या आवडीनुसार भाजलेला किंवा तळलेला एक पापड, थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त असा हलका फुलका सात्विक बेत तयार आहे. अशाच पद्धतीने डाळ खिचडी तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.